हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आहे शगुन मार्केट. तर आज आम्हाला जायचं होतं शगुन मार्केटमध्ये, थोडंसं घरासाठी सामान घ्यायचं होतं आणि डेकोरेशनचं सामान, थोडे रिटर्न्स गिफ्ट गिफ्ट्स आम्हाला घ्यायचं होतं. त्यासाठी मी रेडी झाले आणि कारण मला बिल्डिंगच्या खाली दादा न्यायला येणार होता, मला माझ्या वहिनींसोबत जायचं होतं. तर दादासोबत मी त्यांच्या घरापर्यंत गेले. नंतर तिथून आम्ही ओला करून पिंपरीच्या शगुन मार्केटला निघणार होतो. तर मस्त असं आवरून आम्ही शगुन मार्केटला निघालो. तर शगुन मार्केटमध्ये खूप सारे प्रकारचे छान छान ड्रेसेस, साडीज आणि व्यवस्थित असं डिस्काउंटमध्ये भेटतात. होम डेकोरेशनचे आयटम. आम्ही खूप सकाळ सकाळ गेलो होतो, कारण की नंतर इथे खूप गर्दी होते, त्यामुळे आम्ही सकाळ सकाळ गेलो होतो आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे ना गर्दी वाढणार होती, त्यामुळे आम्ही लवकरच गेलो होतो. शॉप नुकतेच उघडलेले होते आणि आम्ही आमच्या कामाला सुरुवात केली. तर आधी आम्ही शगुन मार्केट पूर्ण फिरून घेतलं, कुठे काय आहे, आणि नंतर आम्ही रिटर्न्स गिफ्ट्स बघायला गेलो. तर खूप सारे इथे गिफ्ट्स होते, त्यातून आम्ही डिसाईड करत होतो की कोणते गिफ्ट्स घ्यायचेत, कारण की दादाच्या घराची पूजा होती आणि येणाऱ्या पाहुण्यांसाठी आम्हाला रिटर्न गिफ्ट्स द्यायचे होते. तर असं करत आम्ही रिटर्न गिफ्ट्स वगैरे घेतले. माझ्यासाठी काही ड्रेसची शॉपिंग केली, काही गळ्यातलं, कानातलं, खूप साऱ्या गोष्टी इथे भेटतात. खूप छान अशी ज्वेलरी भेटते, तिथे आम्ही ज्वेलरी खरेदी केली, थोडं मेकअपचं सामान खरेदी केलं आणि नंतर पुढे आम्ही प्रत्येक शॉपमध्ये पाहत होतो की कुठे काय चांगलं भेटतं आहे काय नाही, कारण की अशा मार्केटमध्ये गेलं मुलींची शॉपिंग काय लवकर आवरणार नाही. त्याचप्रमाणे आम्ही आमची शॉपिंग आवरत होतो. तरी आम्ही दोन वेळा हे शगुन मार्केट मस्त असं फिरून घेतलं, कुठे छान ड्रेसेस आहेत, कुठे काय चांगलं भेटतं, अशा मोठमोठ्या शॉप्सला आम्ही व्हिजिट करत होतो आणि खूप छान अशी ज्वेलरी वगैरे आम्हाला इथे भेटली होती. आम्ही आमचं सगळं शॉपिंग केलं आणि निघलो परतीच्या प्रवासाला घरी जायला. तर तुम्हाला ब्लॉग आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.